नमस्कार या माझ्या गुरुचरणाला, नमस्कार माझ्या या बंधू भगिनींना, नमस्कार माझ्या इथं जमलेल्या सगळ्या भावा बहिणींना. मी आपलाच पावरा देवीदास, चह चौधरी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय तळोदा येथील राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक. प्रथमतः माझा मनोभ मनोगत व्यक्त करण्याच्या आधी मी सावित्री आपले कवयित्री बहिणाबाई चौधरीच्या पत्र प्रतिमेला वंदन करून तसेच अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला वंदन करून मी आपलं मनोगत व्यक्त करतो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु म गुरुदेवा महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मित्रो, आजचा जो आपला या ठिकाणी लोककला महोत्सव दोन हजार पंचवीस जो दिनांक चार आणि पाच हे या दोन दिवसात साजरी करण्यात आलेला होता. या ठिकाणी संपूर्ण आपल्या खानदेशातील असो, खानदेशामध्ये मित्र हो तीन जिल्हे जोडले जातात, नंदुरबार, धुळे आणि जळगाव. या ठिकाणीच्या संपूर्ण कला प्रदर्शन या ठिकाणी साजरा झालेला आहे. मित्र हो, एक गर्वाची बाब अशी सांगता येईल की आम्हाला आपल्या होडी नृत्य म्हणावं लागेल किंवा आमच्या भागात ज्या काही स्पर्धा घेतल्या जाय जातात होडींमध्ये म्हणावा, डोलच्या व्यतिरिक्त आम्हाला कोणतीही या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी आम्हाला कलाकृती जी दिसली नाही ती या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष आम्हाला वेगवेगळ्या कला कलाकृती या ठिकाणी दिसल्या. आणि आम्ही असं विश्वासाने ठामपणे सांगू इच्छितो की ही कलाकृती इथून गेल्यानंतर आमच्या महाविद्यालयात म्हणावा किंवा आमच्या समाजामध्ये ती रुजवण्याचा प्रयत्न करू. भले ती मुठ मूठभर का होईना पण चिटूकभर तरी आम्ही ती पूर्णपणे प्रदर्शित करण्याचं हे कार्य करू. आणि एक आपल्या विद्यापीठांमध्ये एक असं काही फूल उमललेलं आहे जे सांगताना किंवा त्यांना पाहताच असं मन उत्साही होत असतं, ते म्हणजे माननीय लेकरवाळे सरजी. लेकरवाळे सरांच्या नावामध्ये इतकं दम आहे की लेकरवाडे जे सगळ्यांना आपल्या पोरा पोरीसारखं मायेने लाडाने एकदम अलगद असं रूपाने वाढवणारे माननीय लेकरवाडे सर. आणि तसेच आपले आपण राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवक बी काही या ठिकाणी आलेले असतील, मी स्वतः पण आहे. आणि तिथूनच माझी सुरुवात झाली इथंपर्यंत बोलण्याची म्हणावी किंवा माझ्यामधले जे गुण आहे ते पहिले अहंकारी होते. मी स्वतः म्हणतो पहिले अहंकारी होते. मी फक्त पहिले माझं गाव असं न म्हणता माझं घर एवढंच म्हणायचो, माझं घर, माझे भाऊ, माझे बहीण बहीण. परंतु ज्या वेळेस मी राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये भाग घेतो त्यावेळेस मीपणाचा अहंकार विसरून आपलेपणा ज्या वेळेस निर्माण झाला आणि प्रथमतः मी गेल्या दोन वर्षा अगोदर युवारंगामध्ये या ठिकाणी आलो. प्रथमतः माझी लेकरवाड्यांशी लेकरवाडे सरांशी ओळख झाली आणि आश्चर्य असं झालं की त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांचं नावाप्रमाणेच माननीय गुरुवर्य आहे जे लेकरांसारखे वा वाढवणारे. आणि मुख्यतः अजून असं माहिती पडालं की विद्यार्थी विकास विभागाचे संचालक आहेत आणि खरं तर त्यांचा स्वभावामध्ये इतका गोडवा आहे, जे एखादं साखरेचा दाणा पडलेला असेल, मुंग्या कशा ऑटोमॅटिक चिटकत असतात, त्याप्रमाणे त्यांच्या हातामधले एखादा विद्यार्थी असो तो ऑटोमॅटिक प्रगती प्रगती पथावर चढल्याशिवाय राहणार नाही, हे ठामपणे सांगायला खूप आनंद होतो मित्र हो. आणि मी ज्यावेळेस आमची सगळी टीम चार तारखेऐवजी आम्ही तीन तारखे आलो होतो, कारण चार तारखेला येण्यास आम्हाला थोडा उशिरा होणार होता, त्यामुळे कॉलेजमधूनच आम्ही आमच्या विद्यार्थी विकास जे सर आहेत माननीय वाणी सर त्यांच्याशी संवाद साधताना म्हणालो होतो की सर आम्हाला थोडा वेळ होईल, माननीय लेकरवाडे सरांशी थोडंसं बोलावं तुम्ही. त्यांनी ज्यावेळेस सरांना सरांनी सरांना जेव्हा फोन केला तेव्हा सरांचं एकच म्हणणं होतं की तुम्ही विद्यार्थ्यांची काळजी घेऊ नका, तुम्ही बिंदास पाठवा म्हणे, आम्ही राहण्याची व्यवस्था करून देतो. म्हणजेच त्यांचा जो शब्द होता तो डायरेक्टली आम्हाला खिचून आणलं आणि आम्हाला या ठिकाणी आल्यानंतर कोणत्याही अडचण भागली नाही. आणि ज्यावेळेस सकाळी उठल्यानंतर प्रथमतः आपण बघा, उठल्यानंतर आपण पहिले म्हणजे आपण मायेचं दर्शन घेण्याचं बघतो घरी असल्यानंतर, परंतु अक्षरशः या ठिकाणी आल्यानंतर मी तर स्वतः ज्यावेळेस मी कवयित्री बहिणाबाई या आपल्या महाविद्यापीठामधून शिकत आहोत म्हणजे त्यांच्या माध्यमातून, तर अक्षरशः माझ्या मनामध्ये बहिणाबाई मी मायेची भूमीच म्हणतो. आणि या मायेच्या नगरीमध्ये ज्यावेळेस मी स्वतः सकाळी उठल्यानंतर पाच वाजेला उठल्यानंतर मी बाहेर जातो, कुठंतरी देव बघण्याचं पाऊल उचलतो, त्यावेळेस अक्षरशः सकाळच्या वेळेस माननीय लेकरवाडे सर भेटतात, जसे की मला देव पावले. आणि खरं सांगू इच्छितो की अंधारातून उजेडाकडे जाण्याचा एकमेव तंत्र असेल ते आपले गुरुवर्य आहेत. आणि लोककला म्हटल्यानंतर आपली ही भारता भारतभूमीची ओळख असेल, आपल्या भागाची ओळख असेल, ती अक्षरशः या दोन हजार पंचवीस या दोन दिवसीय कार्यक्रमामध्ये जी संपूर्ण कलाकृती आपण या ठिकाणी टिकवून ठेवलेली आहे किंवा भविष्यामध्ये पहिला पाऊल उचललेला आहोत ती टिकवण्यासाठी, ती कायमस्वरूपी टिकून राहावीस अशी मी आपणास आणि मी स्वतः आपला असा शब्द ग्वाही देतो सरजी, आम्ही नक्की टिकवून ठेवू. आणि सदैव आपल्या सगळ्या कला मंडळांचा आणि गुरुवर्यांचा सदैव विजय असो. धन्यवाद. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि जाता जाता असा म्हणू इच्छितो, खुद को खुद के अंदर सर्च करो, खुद को खुद के अंदर सर्च करो, बाकी के लिए तो गूगल है. अर्थात असं की आपल्यामध्ये जे